Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
तालुका सहकारी साखर कारखान्याच्या विक्री संदर्भात एकतीस मे रोजी झालेली सर्वसाधारण सभा पार पडली. कारखान्याचे चेअरमन सुभाष चंपालाल बोहरा उर्फ राजू शेठ बोहरा यांनी सभेत स्पष्ट शब्दात सांगितलं की ज्या शेतकऱ्यांनी जमिनी दिल्या त्यांना आम्ही सर्वप्रथम प्राधान्य देऊ, कोणावरही अन्याय होणार नाही, त्यांच्या हक्काचं रक्षण हे आमचं पहिलं कर्तव्य आहे. राजू बोहरा यांच्या या वक्तव्यानं क्षणभर शेतकऱ्यांमध्ये समाधानाची भावना निर्माण झाली. मात्र सभा संपल्यानंतर दिलेल्या प्रतिक्रियांमधून त्यांची संशयकता आणि नाराजी स्पष्टपणे जाणवत होते. पाहुयात सविस्तर व्हिडिओ. आरंभ पर्व न्यूज करता जिल्हा प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
आज जी बैठक होती त्यात काय नेमका निकष निघाला बैठकीतून, अ, शेतकऱ्यांचा जो मागणी होती तो पूर्ण झाली का नेमकी?
नाही, पूर्ण नाही, परंतु जामनेर तालुका सहकारी साखर कारखाना कारखाना गोंडखेड येथील सहकारी साखर कारखान्याला ज्या शेतकऱ्यांनी जमिनी दिलेल्या आहेत ते सर्व शेतकरी आपल्या समोर हजर आहेत. एकोणीसशे ब्याण्णव ते नव्वद ते ब्याण्णव या कालावधीमध्ये का सर्व शेतकऱ्यांना कारखान्याच्या चेअरमननी त्यावेळेस असे आश्वासन दिले की बा कारखाना होईल, तुमच्या घरातील मुलं नोकरीला लागतील कारखान्यामध्ये, या आशेनं सर्व शेतकऱ्यांनी कमी भावामध्ये जमिनी दिल्या. त्यावेळेस असला असलेला जो बाजारभाव होता त्याच्या म्हणजे तीन पट कमीने, म्हणजे ज्या अर्थी पंधरा हजार जर रेट असेल जमिनीचा तर पाच हजार रुपये एकराप्रमाणे शेतकऱ्यांनी जमिनी दिला. शेतकऱ्यांचा हेतू असा होता की बा इथं आपला आर्थिक विकास होईल, आपले मुलं नोकरीला लागतील आणि राहणीमान आपलं उंचावेल. प्रत्येकाला आशा असते की आपलं राहणीमान उंचावेल म्हणून त्या आशेने जमिनी दिल्या. परंतु पस्तीस वर्ष वाट पाहिल्यानंतर आज कार त्या कारखान्याची अशी परिस्थिती आहे की आज तो कारखाना संचालक मंडळ यांनी विक्रीला काढलेला आहे. आम्ही सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे, जर कारखाना एकतर कारखाना चालू करा, नाहीतर कारखाना चालू होत नसेल तर आमच्या जमिनी आम्हाला परत द्या. ज्या पद्धतीने आम्ही तुम्हाला कमी रेटमध्ये जमिनी दिल्या त्याच पद्धतीने आम्हाला त्या कमी रेटने जमिनी मिळायला पाहिजे. जरी बाकी तुमचं जमिनीवर किंवा कारखान्यावर जे कर्ज काढलेलं आहे आणि उतार्यावरती जे बोजे आहेत त्या बोजाशी शेतकऱ्यांचं काही एक घेणं देणं नाही. त्या बोजाच्या निमित्ताने जर तुम्ही रेट जास्त मागत असाल तर त्याच्याशी शेतकऱ्याचं काही घेणं देणं नाही. म्हणून शेतकऱ्यांची मागणी आहे अतिकळकळीची की आम्ही दिलेल्या जमिनी ज्या भावनेने दिल्या आहेत ती भावना पूर्ण झाली नाही, म्हणून आम्हाला दिलेल्या जमिनी कमी रेटमध्ये दिलेल्या होत्या तशाच आम्हाला कमी रेटमध्ये तुम्ही परत द्याव्या, त्या आम्ही घ्यायला तयार आहे.
आजच्या बैठकीत नेमकं काय निकष निघाला, काही ठरावासाठी?
स आजच्या बैठकीमध्ये आजचे नियोज आजचे कारखान्याचे जे चेअरमन आहेत सुभाषजी बोरा यांनी आम्हाला सा आश्वासन दिलं की बा आम्ही तुम्हाला विश्वासात घेऊन घेतल्याशिवाय कोणतंही काम करणार नाही आणि तुमच्या जमिनी तुम्हाला परत मिळतील याच्यासाठी आम्ही प्रयत्न करू, परंतु त्यांनी आम्हाला ह्याच भावात मिळतील असं कोणतं आश्वासन दिलेलं नाही.
ठीक.
नाही नाही
हां, ठीक आहे. नेमकं यांची काय परिस्थिती आहे आणि सध्या त्या जमिनीवर यांचं कुटुंब कशा पद्धतीने उदरनिर्वाह त्यांचा?
इकडून येतो.
यांचे वडील जे होते मधुकर शालिग्राम पाटील, हो, आणि त्यांचे बंधू हा त्यांचा चिरंजीव आहे शांताराम शालिग्राम पाटील.
हं. हं.
या दोघी भावांनी किंवा गावातील मोठमोठे शेतकरी या कारखान्यासाठी जमीन देत आहे, तर चला बुवा आपल्याला बी मधुकर पाटलांना असं वाटलं की आपले बी चार मुलं आहे, तर हे पण या शेतकऱ्यांच्या मागे एक सहकारी साखर कारखान्यात थोडेफार छोट्या मोठ्या कामांवर लागतील या हिशोबाने त्यांनी त्यांची जी राहिलेली नऊ एकर जी जमीन होती, म्हणजे त्यांच्याकडे जमीन होती, तर त्यांची काही क्षेत्र धरणांमध्ये गेलं आणि जे उर्वरित नऊ एकर क्षेत्र होतं यांनी संपूर्ण क्षेत्र कारखान्याला देऊन दिलं.
हं. हं. धरणं.
म्हणजे आज रोजी हे भूमिहीन आहे, परंतु ती जमीन यांच्या ताब्यात आहे.
हं.
तर हे चार भाऊ आहे, हे चार भाऊ दोन दोन एकर जमीन ती करत आहे. म्हणजे कोणी भेंडी लावीन, कोणी चवळी लावीन, म्हणजे छोटे छोटे शेतकरी आहे, तर त्यांचं भाजीपाल्यावर त्यांचं उदरनिर्वाह होत आहे.
उदर हं.
यांना तीन मुली आहे, यांना दोन मुलं आहे, हो, असा यांचा छोटा परिवार आहे.
हं.
आज जर ही जमीन यांच्याकडून हातातून निघून गेली तर यांनी पुढे भविष्यात काय करायचं?
हं.
हां, आजपर्यंत हे कुठं कामाला गेलेले नाही. आपली जमीन आहे तिथं पिकवायचं आणि विकायचं. यांचे हा गुरुवार बाजार आणि पाळधीला सोमवार बाजार, नेरीला मंगळवार बाजार, इथे स्वतःचं भाजीपाला तोडतात आणि तिथे विकायला घेऊन जातात.
हं.
आता असे शेतकरी आमच्याजवळ जवळपास चार शेतकरी की त्या त्याच जमिनीवर त्यांचं अवलोकन आहे.
हं.
तर यांनी आता त्या जमिनी जर निघून गेला तर पुढे भविष्यात काय करायचं?
हं.
आता ही जी जमीन आहे यांच्या हातातून जर निघून गेली तर यांनी भविष्यात काय करायचं? जमीन जर गेली तर उपासमार होऊन जाईल, कारण की कामाला आजपर्यंत ते बाहेर गेलेले नाही आहे.
हं.
आणि भविष्यात त्यांनी ते डोक्यात इतका विचार करून घेतला आहे, आपल्या हातातून जमीन जर गेली तर हे पुढचा पाऊल कठोर पाऊल काहीतरी उचलू शकता असं आम्हाला दिसतंय.
ठीक.
कारण की पाच दिवसापासून या आमच्या लगत आमच्या सोबत आहे सगळे कामधंदे सोडून आपलं काय होईल, आपलं काय होईल, आपलं काय होईल, जवळपास परेशानी आहे.
ठीक.
आज चारी तिघं चारी भाऊ आज आलेले आहे आपल्यासमोर, एक तीन आहे आणि एक ते बाहेर.
ठीक. ठीक.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.